हॅलो.
महाराज का?
हा, कोण बोलतोय?
कुठे आहेत महाराज?
कोण बोलतोय पण?
तुम्हाला फोन केला महाराज मागे मी.
हा, केलता फोन, पण कोण बोलतोय तुम्ही?
बोलतोय मी, मराठा आंदोलक आहे.
मी पण आंदोलकच आहे.
कशाचे आंदोलक तुम्ही? कुठे आहेत तुम्ही सध्या?
हा, दिंडीत आहे मी, दिंडी.
बोलत नाही तुम्ही, येत नाही.
दिंडीत आहे मी.
दिंडीत?
हम्म.
कोणत्या दिंडीत आहेत?
तुम्ही काय माहिती चौकशी करू राहिले कोणत्या दिंडीत आहे? काय सुपारी दिली का तुम्हाला जरांगेने?
अहो, सुपारीचा नाही विषय. दिंडीत कोणत्या सांगा. आमच्या दिंडीत ते कोण ठेवत होतं बघू. तुम्ही तुम्हाला खरंच कीर्तन वगैरे येतंय का काय? पण नुसते सरकारचे पैसे घेऊन बोलतोय विरोधात.
तुम्हाला कोणाचे पैसे घेऊन?
सरकारचे पैसे घेऊन.
सरकारचे काय काय पैसे घेतले सरकारचे?
मग
तुम्हाला कशाला म्हणतो तुम्ही सरकारचे पैसे घेतले?
उगाच बोलताय का तुम्ही एवढं?
हा,
हं? मग कुठून तुम्हाला एवढं मीडिया ते भेटतंय?
कुठून भेटतं मीडिया ते म्हणजे?
एवढे टीव्ही चॅनलवर दिसता तुम्ही, पाटलांच्या विरोधात बोलता.
पाटलांच्या विरोधात बोलतं म्हणजे काय? खरं बोललोय मी.
काय खरं बोलता तुम्ही? तुमच्या स्वतःच्या स्वार्थासाठी मराठ्यांचं वाटोळं करायला निघले काय?
हा, म्हणजे माझ्या स्वार्थ, काय स्वार्थ आहे माझा? आणि कोणी वाटोळ केलंय?
हं?
काय वाटोळ केलं?
मग का बोलता पाटलांच्या विरोधात?
काय वाटोळ काय केलं सांगा ना.
पाटलांच्या विरोधात बोलायचं कारण काय तुमचं? आता का बंद झाले का पैसे संपले तुमचे?
पाटलाच्या विरोधात नाही मी खरं बोललोय. पाटलाच्या विरोधात नाही, मी खरं बोललेलो आहे. कमून ते गप बंद खोले ते अशोक चव्हाण संग काय झकमारी करीत होते आतमध्ये?
काय खरं बोलले तुम्ही?
विचारा ना त्या पाटलाला, विचारा ना तुम्ही.
ते पाटील काही करा ना, पाटील आमच्या मराठ्यांसाठी करतेत.
अशोक चव्हाण, हा मग त्यांना विचारा ना. मी बी मराठाचे, कशाला मराठ्यांचा विश्वासघात करता म्हणा. अशोक चव्हाण संग काय गुलगुल बोलत होते? अशोक चव्हाण भाजपचा नाही का? कोणाचा अशोक चव्हाण? कमून ग बसले आता? आणि मारायची सुपारी दिली काय मला?
तुम्ही का गप्प बसले आता?
मारता काय? मारायचे का तुम्हाला?
तुम्ही का?
सुपारी घेतली का तुम्ही?
अहो, तुम्हाला मारायची घ्यायला सुपारीची गरज नाही आम्हाला.
मग काय काय करत नाही म्हणजे कसं?
तुम्ही कुठं असता, काय करता हे सगळं माहिती आम्हाला. किती गाड्या बदलता.
काय मग काय करा ना, मग
हं? काय करा, काही करायची गरज नाही आम्हाला.
करा ना, मग काय करताय? काय मग काय गरज नाही?
आम्ही दाखवू तुम्हाला आमच्या महाराजांचा गनिमी कावा.
काय गणी मग काय गणी मग काय दाखवता?
हं?
काय दाखवणार गणी?
पैसे संपले म्हणून बंद झाले बोलायचे. बोला ना, ते छगन भुजबळाच्या विरोधात बोलून दाखवा.
याच्या आधी पोलीस कंप्लेंट केली मी. तुमचा हे नुसताच ते भुजबळ फडणवीस साहेब फडणवीस साहेब करतो तुमचा आंदोलक.
तुम्हाला स्वतःची तुम्ही जर पाटलांच्या विरोधात काही बोलले,
फडणवीस साहेब म्हणतो साहेब. जरांगे फडणवीसांना साहेब म्हणतात, ते त्यांचे साहेब येतो.
आमचं आयुष्य गेलंय त्यांच्या विरोधात संघर्ष करताना, भाजपच्या विरोधात आयुष्य गेलंय.
जरांगे फडणवीसाच्या बाबांना पण धमकी देतात.
हे साहेब साहेब म्हणजे
आयुष्य गेलं मग आता काय मराठ्यांच्या विरोधात बोलतो तुम्ही?
कोणत्या मराठ्याच्या विरोधात कोण बोललं रे? ते जरांगेच्या विरोधात बोललो.
मस्ती आली का तुला?
जरांगे म्हणजे काय मराठा समाज नाहीये.
हा, जरांगे आमच्या दैवत आहे.
तुमच्यासाठी दैवत असून तुम्ही तुमचं दैवत बदललं, तुम्ही तुमचे बाप बदलले, तुम्ही तुम्हाला पांडुरंग नाही लागत, तुम्हाला जरांगे तुमचा बाप झाला आणि जरांगे तुमचा विठ्ठल झालेला आहे, ते तुम्हाला लकलाभ.
हा, मस्ती आली काय मस्ती? अरे तुझ्या आईला महादूरचे तुला आत्ता सांगतो मित्र बरं का, उद्या काही बातम्या बोलला.
काय काय शिवाय देऊन येत, याच्यापेक्षा काय येतंय? महादर्श तन काय याच्यापेक्षा येतं काय घंटा तुम्हाला?
हा, शिवेपेक्षा काय येतंय?
काय येतंय?
मराठ्यांना हिंसक बोलू नको, हिंसक झालेलो आधी.
मराठ्याचा काय संबंध रे? मराठ्याचा जरांगेचं बोल, मराठ्याचा काय संबंध आहे?
हा, जरांगीचं काय? जरांगे म्हणू नको, पाटील म्हणजे त्यांना आत्ता सांगतो तुला.
पाटील म्हणजे काय? तुझा सनद पाठवून दे मला व्हॉट्सअपला.
जाळून दूर सगळंच करून जाळून देऊ.
तो जो पाटील आहे ना, त्याची पाटीलकीची सनद पाठवून दे.
तुला वाटत असेल तो लोटतो, तुला
पाटीलकीला सनद असती, सनद असती पाटीलकीला, पाठवून दे.
तुला वाटत असेल तू लोटतो. हा, तुला वाटतं गाड्या बदलून काय तू वाशी का?
पाटीलकीला सनद असती. हा
अरे कोणत्या देऊन तिथे काय सगळं माहिती आहे.
मग ये ना, ये ना, मग ये ना, काय करायचं कर ना, काय करायचं का?
हा,
ओपन आहे मी, मी काय प्रोटेक्शन बिटेक्शन घेतलेलं नाही, ओपन फिरतो. माझा माझ्या पांडुरंगावर विश्वास आहे, ओपन फिरतोय मी.
बर. अरे त्या पांडुरंगाचं नाव घेऊ नको, तू मराठ्यांना धोका दिला.
काय गणी मग काय करायचं कर, काय गणी मी काय करायचं तुला?
आणि तू मराठ्यांना धोका दिला.
काय मराठ्यांना त्यांनी धोका दिला जरांगेनी. त्या अशोक चव्हाण संग काय झकमारी केली सांगा तिने, कमून नाही मीडिया आतमध्ये नेला.
सांगतो तुला, थांब आता
काय काय सांगतो अशोक चव्हाणचं सांग, ते बाकीची तोंडवाडी नको करू.
सांगतो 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 सगळं मराठा सांगेल तुला.
तुझं नाव काय रे? तुझं नाव काय? तुझं नाव सांग ना.
माझं नाव होतं ना, आहे ना चांगलं शिव, तुला मेसेज केलेले पाटील.
काय मेसेज काय सांग ना मग, नाव सांग ना.
काय नाव सांगायला घाबरतो काय?
काहून घाबरतो? बापाचं नाव सांगता येत नाही का?
अरे मावळे मावळे मराठ्यांसाठी जीव दिला मावळे, मी त्यातला एक मावळा आहे.
गावाचं नाव सांग. अरे नाव सांग ना, तुला बाप असेल ना कोणतरी, का जरांगेच बाप आहे तुझा?
तुला मेसेज केलेले बघ व्हॉट्सअपला. हा, तुझा बाप तुला बाप आहे ना तिकडं बीजेपी वगैरे बाप आहे ना तो.
बाप असेल ना, बापाचं नाव असेल ना, काहीतरी आडनाव असेल ना. कोण तुझ्या बापाचं?
बीजेपी बाप आहे ना तो.
तुझं संपूर्ण नाव सांग ना, तुझं नाव, वडिलाचं नाव, आडनाव, पत्ता सांग ना.
अरे नाव सांगायची काय करत तुला? तू व्हॉट्सअपला मेसेज केला, नंबर माझ्याकडे, फोन केला नंबर आहे, कर ना खपलं.
अरे तुझं नाव तर सांग ना दादा, मग रेकॉर्डिंग होईल. मी सांगन ना की हे असे असे महान सुपुत्राचा फोन आलता, वडिलाचं नाव सांगावा, आपल्या बापाचं नाव घ्यायला आपल्याला हात पाहिजे.
अरे घे नाव नरवडे, नरवडे आपल्या जॉबमध्ये
कोण नरवडे? हा
सांगतो तुला, थांब थांब आता सांगतो तुला.
काय सांगतो, काय सांगतो? असे असे मला 10,000 फोन आतापर्यंत 10,000 फोन आलेत मला, आतापर्यंत 10,000 फोन आले.
जमिनी गावात दाखवतो तुला, जमिनी गावात दाखवतो शिवरायांच्या.
आणि मी शिवाजी महाराजांचा कट्टर आहे, तुम्ही नका सांगू. या गरीबाच्या ताटातल्या भाकऱ्या हिसकायचे धंदे बंद करा.
10,000चा हा एक फोन तुला बरोबर धडा शिकवला.
तेव्हा असेल ना गांडी तिकडं तर मराठ्यांना ज्यांनी लुटलंय ना त्यांच्या तिथं धाडी घाला.
10,000चा हा एक फोन तुला बरोबर धडा शिकवला.
शिवाजी महाराजांची सुरत लुटली होती ना, तसे धाडी घालून आणा लुटून.